ओम श्री साईराम. मी प्रियंका. शिर्डी ही एक केवळ नगरी नाही, ती साईबाबांच्या करुणेने, प्रेमाने आणि दिव्यतेने भरलेली भूमी आहे, जिथे प्रत्येक प्राणीच काय तर प्रत्येक दगडही साईंचं नाव जपतो. अशाच्या पवित्र भूमीत साईबाबांच्या प्रेमाचा साक्षीदार झाला एक लाडका जीव, श्यामकर्ण. हा घोडा फक्त एक प्राणी नव्हता, तो साईंचं लेकरू, साईंचा सखा होता. साईबाबांनी त्याला श्यामसुंदर असेही प्रेमाने नाव दिले. आरतीच्या वेळी तो आनंदाने नाचायचा. बाबांच्या ललकारीनंतर द्वारकामाईच्या पायऱ्यांवर चढून त्यांना नमस्कार करायचा. बाबा त्याच्या कपाळावर उदी लावत आणि त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करीत. चला आज आपण जाणून घेऊया त्या श्यामकर्ण उर्फ श्यामसुंदर या बाबांच्या लाडक्या घोड्याची दिव्य कथा, जी साईंच्या प्रेम, दया आणि एकत्वाचं जिवंत प्रतीक आहे. ओम श्री साईराम. साईबाबांचे अनेक भक्त होते. काही भक्तांना साईबाबा स्वतः दक्षिणा मागत, तर काही भक्त स्वतःहून बाबांना काही ना काही देत असत. अगदी पेरू, पेढा, फुटाणे, भुईमुगाच्या शेंगा, द्राक्षे, ज्याला जशी इच्छा होईल, जे द्यावेसे वाटेल ते बाबांना देत असत. कसम नावाचा एक घोड्याचा व्यापारी होता. त्याची एक मादी घोडी अनेक वर्षापासून पिल्लू देत नव्हती. त्यामुळे तो फार दुःखी झाला. त्याने साईबाबांना मनोमन वचन दिले, जर माझ्या घोडीला पिल्लू झाले तर पहिले पिल्लू मी तुला अर्पण करेन. साईबाबांच्या कृपेने त्या घोडीला केवळ एकच नाही तर अनेक पिल्ले झाली. आपले वचन पूर्ण करण्यासाठी कसम साईबाबांकडे आला आणि त्याने आपले पहिले पिल्लू बाबांना अर्पण केले. बाबांनी त्या घोड्याकडे पाहून त्याचे नाव ठेवले श्यामकर्ण, कारण त्याचे शरीर तपकिरी रंगाचे होते आणि कान मात्र काळे होते. आता हा घोडा कोण सांभाळणार असा विचार मनात येत असतानाच बाबांनी तुकाराम नावाच्या एका साई भक्ताला आपल्या जवळ बोलावलं. बाबांनी त्यांना सांगितले की हा माझा श्यामसुंदर, आजपासून तू सांभाळ. श्यामसुंदर हा माझा मुलगाच आहे, त्याची तू नीट काळजी घे. बाबांनी तुकाराम आणि इतर साई भक्तांना देखील हे सांगितले की श्यामसुंदरला तुम्ही फक्त जनावर किंवा नुसता फक्त घोडा समजू नका, तर ते बाबांचं बाळच समजा. एक दिवस काय झाले, श्यामसुंदरने खाणे पिणे बंद केले. तुकाराम आणि त्यांच्या कुटुंबियांना कळेनाच की श्यामसुंदर गवत का खात नाहीये. तुकारामने खूप प्रयत्न करूनही घोडा काही गवत खात नव्हता. म्हटल्यावर तुकारामाच्या रागाचा एकदम पारा चढला आणि त्याने कोपऱ्यातला दांडा उचलला. श्यामसुंदरला म्हणजे या घोड्याला सपासप मारायला सुरुवात केली. ही सगळी घटना द्वारकामाईपासून बऱ्याच लांब असणाऱ्या तुकारामाच्या घरी घडत होती आणि इकडे द्वारकामाईमध्ये बाबा खूप रागाने क्रोधित झालेले होते. तेथील उपस्थित साई भक्तांना कळेनाच की अचानक बाबा इतके क्रोधित का झाले असतील बरं. बाबांनी रागाने जवळजवळ ओरडलेच. बाबा रागाने जवळजवळ ओरडलेच, त्या तुकारामला इकडे बोलवून आणणार आहे ताबडतोब. बोलवल्याप्रमाणे तुकाराम आला. तुकाराम घाबरत घाबरतच समोर उभा राहिला. बाबांनी रागातच त्याला विचारले, तुकाराम, तू मला इतक्या मोठ्या काठीने का रे मारलेस? हे ऐकून तुकाराम तर घाबरलाच. आता हे काय, आणि मी बाबांना ते पण काठीने मारलं. तो खूपच घाबरून, मी नाही बाबा, मी नाही, मी कधी, मी असं करू शकत नाही बाबा, मी तर माझ्या घरी होतो. नाही नाही बाबा, मी नाही मारलं. नाही नाही काय म्हणतोस? मी खोटं बोलतो का? मलाच खोटं पाडायला बघतोस का? असे म्हणून बाबांनी आपली कफनी वर उचलली. बाबांनी आपल्या पाठीवर छडीने मारल्याचा वळ तेथील उपस्थित साई भक्तांना दाखवला. सगळे आश्चर्यचकित झाले. तुकारामकडे सगळे प्रश्नार्थक नजरेने बघायला लागले. तुकारामाने हे दुस्साहस केलेच कसे, असे ते त्याला विचारू लागले. तुकाराम खूप घाबरला. तुकारामने हात जोडून सर्वांना पटवून देण्याचा प्रयत्न केला की मी द्वारकामाईकडे आलोच नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी बाबांना नाही मारले. लोकांना हे पक्क माहित होतं की बाबांचा एकही शब्द कधीही खाली जात नाही आणि आज तर पाठीवर काठीचे लाल वळ देखील दिसत आहेत. तेव्हा बाबांनी साई भक्तांना म्हटले, काय हा मला मारित नाही? जर हा माझ्या मुलाला श्याम सुंदरला मारत असेल, तू माझं लेकरू श्याम सुंदरला मारलंस म्हणजे मलाच मारल्यासारखं आहे. तुकारामाच्या आणि साई भक्तांच्या लक्षात आले की नेमके काय झाले. सगळे भक्त लगेच तुकारामाच्या जिकडे घोडा बांधला तिकडे गेले. तिकडे श्यामसुंदर बांधलेला होता. त्यांनी घोड्याच्या पाठीवर सगळीकडे सुजलेले काठीचे वळ पाहिले. ते सगळे बघून लोक चकितच झाले. त्यांना बाबांची लीला कळली होती. बाबांनी यातून हे सांगितले होते की सगळ्या प्राणी मात्रामध्ये मीच मी आहे. त्यानंतर फक्त तुकारामच नाही तर सर्वांनीच श्यामकर्णाची अगदी प्रेमाने आणि सन्मानाने काळजी घेतली, त्याचा सांभाळ केला. श्यामकर्ण साईबाबांवर अतिशय प्रेम करत असे आणि बाबा देखील त्याच्यावर तेवढ्याच प्रेमाने स्नेह करत असत. हा घोडा द्वारकामाईच्या पूर्व बाजूस असलेल्या खोलीत ठेवला जात असे. त्या खोलीला आज श्यामसुंदर हॉल असे म्हटले जाते. दररोजच्या आरतीच्या वेळी हा घोडा सभा मंडपात उभा राहत असे आणि आरती सुरू होण्याची शांतपणे वाट पाहत असे. आरती सुरू झाली की तो आपल्या पायांना बांधलेल्या छोट्या घंटेच्या तालावर आनंदाने नाचू लागे. बाबांच्या ललकारीनंतर तो द्वारकामाईच्या मधल्या पायऱ्यांवर चढून बाबांना नमस्कार करे. बाबा त्याच्या कपाळावर उदी लावत त्याला आशीर्वाद देत असत. त्यानंतरच इतर सर्व भक्तांना उदी आणि प्रसाद दिला जाईल. चावडीच्या पालखीच्या दिवशी श्यामकर्णाला अतिशय सुंदरपणे सजवले जाईल. त्याच्या मानेत फुलांच्या माळा, पायात घुंगरू, शेपटीवर सुंदर कापड आणि अंगावर शोभिवंत वस्त्र असे. त्याचे हे सर्व अलंकार आता साई संग्रहालयात ठेवलेले आहेत. तो संपूर्ण चावडीपर्यंत नाचत जायचा आणि पालखीच्या अगदी पुढे असायचा. आजही पालखीच्या पुढे घोडा असतोच. बाबा चावडीत गेल्यानंतर तो बाहेर उभा राहून बाबांकडे एकटक पाहत असे. बाबांच्या महासमाधीनंतरही हा श्यामसुंदर किंवा श्यामकर्ण समाधी मंदिरातील आरतीत नाचत असे आणि चावडीच्या पालखीतही सहभागी होत असे. लाडका घोडा श्यामसुंदर याने एकोणीसशे पंचेचाळीस साली आपला देह ठेवला आणि त्याची समाधी लेंडीबागेत साईबाबा संस्थांनी बांधलेली आहे. शिर्डीचे बाळासाहेब सोते यांनी श्यामकर्णाची ही मूर्ती साईबाबांना अर्पण केलेली आहे. ही मूर्ती दगडाच्या डाव्या बाजूला स्थापित करण्यात आलेली आहे, ज्यावर बाबा बसत असत. ही मूर्ती आजही श्यामकर्णाने बाबांवर केलेल्या अपार प्रेमाची आणि बाबांनी त्यांना दिलेल्या स्नेहाची जिवंत आठवण आहे. द्वारकामाई सभा मंडपामध्ये आपल्याला लाईन मध्ये जाताना बाबांच्या समोरच आपण लाईन मध्ये असताना उजव्या हाताला कासव दिसते. बाबांची आरती जेव्हा चालू असे त्यावेळी श्यामकर्ण याच ठिकाणी आरतीला उभा राहत असे. आता त्याच ठिकाणी कासवाची स्थापना केलेली आहे. श्याम सुंदर साईबाबांचा तो लाडका घोडा, ज्याने भक्तीचं आणि प्रेमाचं खरं रूप दाखवलं. लेंडीबागेत त्याची समाधी आजही साई प्रेमाची साक्ष देते. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक करा, Om Sai Ram कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा साई प्रेमाच्या आणखीन सुंदर कथा ऐकण्यासाठी. ओम श्री साईराम.